दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबक तालुक्यातील टाके देवगाव पैकी भगतवाडी येथे शेतकरी बळवंत शिवराम भगत आणि त्यांचे चुलत बंधू मनोहर भगत यांनी आपल्या खळ्यात रचून ठेवलेल्या ६५० भाऱ्यांना आग लागून मोठे नुकसान झाले आहे. या दोन्ही भावांनी मेहनतीने भात शेती केली होती, मात्र आग लागल्याने त्यांचे संपूर्ण पीक जळून खाक झाले. ही दुर्दैवी घटना रात्री 12 ते 1च्या दरम्यान घडली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय, परंतु आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. या आगीत नागलीचेही 4-5 पोते जळून नुकसान झाले आहे. अंदाजे 1,62,000 रुपयांचे नुकसान झाल्याचा पंचनामा करण्यात आलाय. या घटनेची माहिती मिळताच एल्गार कष्टकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष वसंत इर्ते यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि सर्व परिस्थितीचा आढावा घेतला. त्यानंतर त्यांनी त्र्यंबकेश्वर तहसीलदार श्वेता संचेती आणि तलाठी अर्चना नाडेकर यांनाही याबाबत माहिती दिली. आता झालेल्या पंचनाम्याने या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई भरून निघणार का, हाच मोठा प्रश्न आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.